पुण्यातील बावधन परिसरात एका स्वयंघोषित बाबाने भाविकांना ज्योतिष आणि काळ्या जादूच्या नावाखाली फसवण्याचा धक्कादायक प्रकार उघडकीस आला आहे. या भोंदू बाबाने भाविकांच्या मोबाईल फोन्समध्ये हिडन ॲप्सद्वारे त्यांच्या खाजगी आयुष्यात डोकावण्याचा आणि त्यांचा गैरफायदा घेण्याचा कुटील डाव रचला होता. बावधन पोलिसांनी या बाबाला अटक करून त्याच्या अमानवी कृत्याचा पर्दाफाश केला आहे. Prasad Tamdar असे या भोंदूबाबाचे नाव असून तो बावधन परिसरात एक आश्रम चालवत होता. ज्योतिष, काळी जादू आणि समस्यांचे निराकरण करण्याच्या नावाखाली तो भाविकांना आकर्षित करायचा. या बाबाने भाविकांच्या मोबाईलमध्ये एक खास ॲप डाउनलोड करून घेतले होते, ज्यामार्फत तो त्यांच्या मोबाईलच्या कॅमेरा, मायक्रोफोन आणि लोकेशनवर नियंत्रण मिळवायचा. या ॲप्सच्या माध्यमातून तो भाविकांच्या खाजगी क्षणांचे चित्रीकरण करायचा आणि त्याचा वापर ब्लॅकमेलिंगसाठी करायचा. सर्वात धक्कादायक म्हणजे काही तरुण भाविकांनी मृत्यूच्या भीतीने घाबरून त्यांना वैश्या किंवा प्रेयसीसोबत शरीरसंबंध ठेवण्याचा विकृत सल्ला द्यायचा. यासाठी तो मोबाईल फोन विशिष्ट कोनात ठेवण्यास सांगायचा, जेणेकरून त्याच्या अतरंगी क्षणाचे चित्रीकरण करता येईल. या रेकॉर्डिंगचा वापर तो भाविकांना धमकवण्यासाठी किंवा ब्लॅकमेल करण्यासाठी करायचा. तर हे प्रकरण कसे उघडकीस आले? एका भक्ताचा मोबाईल सतत गरम होत असल्याने त्याने आपल्या IT तज्ज्ञ मित्राकडे फोन तपासणीसाठी दिला. तपासणीत मोबाईलमध्ये एक हिडन ॲप आढळले, जे बाहेरून नियंत्रण केले जात होते. या भक्ताला आठवले की त्याने आपला मोबाईल फक्त बाबालाच दिला होता. त्यानंतर त्याने इतर भाविकांशी संपर्क साधला आणि त्यांच्या फोनमध्ये देखील हेच ॲप आढळले. संतप्त भाविकांनी तातडीने 112वर कॉल करून पोलिसांना माहिती दिली. बावधन पोलिसांनी त्वरित कारवाई करत शुक्रवारी रात्री प्रसाद तांदरला ताब्यात घेतले. पोलिसांनी त्याच्या मोबाईल आणि इतर उपकरणाची सायबर तज्ज्ञांच्या मदतीने तपासणी केली, ज्यामध्ये अनेक धक्कादायक रेकॉर्डिंग्स आणि पुरावे सापडले. पोलिसांची कारवाई आणि आवाहन. पोलिसांनी जनतेला आवाहन केले आहे की जर कोणी या बाबाकडून फसले गेले असेल तर त्यांनी घाबरू नये आणि तातडीने जवळच्या पोलीस स्टेशनमध्ये तक्रार दाखल करावी. सामाजिक सावधानतेची गरज आहे. या प्रकरणाने पुन्हा एकदा अंधश्रद्धेच्या नावाखाली होणाऱ्या फसवणुकीचा प्रकार उपस्थित केला आहे. अशा भोंदूबाबांच्या जाळ्यात अडकण्यापासून स्वतःचा बचाव करण्यासाठी नागरिकांनी सावध राहणे गरजेचे आहे. कोणत्याही अनोळखी व्यक्तीला आपण गोपनीय माहिती किंवा फोन देण्यापूर्वी सावधगिरी बाळगावी. हा धक्कादायक प्रकार पुण्याच्या सामाजिक आणि धार्मिक वातावरणाला हादरून टाकणारा आहे. अशा घटनांमुळे अंधश्रद्धेवर विश्वास ठेवणाऱ्या भाविकांचा विश्वासघात होत असून यामुळे समाजात जागरूकता निर्माण करण्याची गरज आहे.